हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. तर कोकण नगरीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती असेल कोकणामध्ये आत्ता मोठ्या प्रमाणात भाजवण जी असते ती सुरुवात आहे. तर आपणसुद्धा शेती करतो. तर आपण आत्तापर्यंत आपले भारे वगैरे सगळे बांधून झाले आहेत, पण जी पातेरी असते ती गोळा करायला आपण आज आलो आहे. सो कशाप्रकारे पातेरी गोळा केली जाते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. पण त्याआधी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. तर कशाप्रकारे ती जी पातेरी गोळा केली जाते ते बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या ज्या काजू आहेत त्या काजूंची जी पानं पडतात त्याचीच आपण पातेरी गोळा करतो, जेणेकरून जो आजूबाजूचा जो परिसर आहे तो पण क्लीन होतो आणि आपल्या शेतीसाठी सुद्धा आपल्याला जी पातेरी आहे ती होते. आता तुम्ही बघू शकता इथे पूर्ण तुम्हाला पडलेलं दिसेल. तर हे पण गोळाच करायची, ही पण पातेरी, पण मोस्टली काजूचीच पातेरी केली जाते. आणि दुसरी म्हणजे आयनाची वगैरे झाडं असतात त्यांचीसुद्धा पातेरी गोळा केली जाते. आता इथे मी बघू शकता हे जे झाड दिसते हे जांभीचं झाड आहे. सो तिचीसुद्धा पातेरी इकडे खाली पडलेली आहे. तर ही 2-3 अशी झाडं आहेत ज्याची पातेरी गोळा केली जाते. आणि तुम्ही बघू शकता आता आपली पूर्ण बाग आहे साफ केलेली आहे, कवाल वगैरे तोडून आपण भारे वगैरे सगळे बांधून झालेले आहेत. आता पातेरी गोळा करायची आहे, तर पातेरी गोळा करायची आहे आपल्या ह्या बागेतील. तर चला तुम्हाला दाखवते पातेरी कशी गोळा करतात. आणि जी गोळा केली जाते ती शिराट्याने केली जाते. मी याआधी पण तुम्हाला सांगितलं आहे, शिराटासुद्धा दाखवला आहे. सो आपल्या गेल्या वर्षीच्या व्हिडिओज आहेत, शॉर्ट्स आहेत, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की शिराटा कसा असतो, काय असतो. तर त्याच्याने ही पातेरी असते ना, ही सगळी गोळा केली जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नंतर मग गोळा करून ती डालगी, तुम्हाला माहिती असेल आमच्याकडे डालगी म्हणतात त्याला, जे बांबूपासून बनवलेले असतात, बांबूची जी बिलं असतात त्याच्यापासून बनवलेले असतात आणि त्याच्यात भरून ती घेऊन जातात. आणि दुसरी गोष्ट तारेचीसुद्धा असतात डालगी, तर डालग्यांमध्ये मग ती भरतात आणि नंतर मग डोक्यावरून घेऊन जातात शेतात. तर अशा पद्धतीने ही जी पातेरी आहे ती गोळा केली जाते. तर चला दाखवते कशी गोळा करतात ते. आणि ह्या बघा काजूसुद्धा लागल्यात मस्तपैकी. सो ऊन बऱ्यापैकी कमी झालं आहे. सो आपण जाऊया वरती. हे बघा पूर्ण चढ आहे. सो मी चढते, मग तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने ना असे गाळे करून ठेवले जातात जमवून. आणि तुम्ही बघू शकता बाकीचा परिसर एकदम क्लीन आहे. आणि असे गाळे करून मग नंतर मग अशी बोलल्याप्रमाणे डालग्यामध्ये भरली जाते. खूप अशी चेपून चेपून भरली जाते, कारण की हा कसा एकदम सुकी आहे पातळी, त्याच्यामध्येही भरपूर राहते. तर अशा पद्धतीने ना ही पूर्ण अशी डालग्यामध्ये भरली जाते गोळा करून. तर असे गाळे तुम्हाला सगळीकडे मिळतील. तर असे जे गाळे करून ठेवले जातात, हे बघा इथे एक आहे, प्लस तो बघा तिथे एक आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली जी बाग आहे काजूची ती पूर्णपणे एकदम क्लिअर दिसेल तुम्हाला, बघा स्वच्छ अशी. चला तुम्हाला दाखवते शिराट्याने कशी पातेरी गोळा करतात ते.
सो सो बघितलीत, अशा पद्धतीने शिराट्याने आणि कोयतीच्या साह्याने अशी पात्री गोळा केली जाते आणि असे गाळे केले जातात. आणि बघू शकता तुम्ही, अजून ह्या साईडला जी पात्री पडलेली आहे, काजूंची जी पानं पडली आहेत ती अजून जमवायची आहेत. ते हळूहळू सगळीकडचं एक एक साईड आपण जे आहे ती साफ केली. आता इथली सगळी जमवलेली आहे पातेरी, पण इकडची अजून जमवलेली नाही आहे. सो बघू शकता. आणि काजू बघा, एकदम क्लिअर कट आणि स्वच्छ अशा बघायला मिळतात. सो अशा पद्धतीने या दिवसांमध्ये भाजवणीमध्ये जी पाथरी लागते ती अशी जमा केली जाते शिराट्याच्या साह्याने. मी तुम्हाला शिराटा पण दाखवेन नंतर. आता काम केलं जाते त्या शिराट्याने, पण तुम्हाला दाखवते नंतर. तर तुम्ही बघू शकता की याचे फायदे बघा, दोन फायदे आहेत. जसे की मी आधी पण तुम्हाला बोलली की जेव्हा आपण कवाल तोडतो इथलं, तर कवाल तोडत असताना एकतर आपली जमीन असते ना ती पण एक स्वच्छ राहते आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं जे कवल होतं ते आपल्या शेतीसाठी सुद्धा उपयोगी येते. त्याचप्रमाणे ही जी पातेरी तुम्हाला पडलेली दिसते ना, तर ही पातेरी पण आपल्या शेतीसाठीच उपयोगी येते. आपण जे दाड करतो त्याच्यावर टाकण्यासाठी, भाजवणीसाठी थोडक्यात सांगायचं झालं तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की जो परिसर असतो तो पण आपला जो बाग असते ती एकदम स्वच्छ होऊन जाते. तर तुम्ही बघू शकता की किती चांगली पद्धत आहे. सो अशी पद्धत आहे. आपण दुसरीकडून कुठून पातेरी आणत नाही, आपल्या जमिनीसुद्धा आहेत पण आपण तिथून आणत नाही. सो आपली ही जी काजूची जी बाग आहे त्यातूनच ही आपण कवाल पण तिथून इथूनच तोडतो, प्लस जी पातेरी असते ती पण इथूनच सगळी जमा करून घेऊन जातो. तर अशा पद्धतीने आपली जी पातेरी आहे ती बघा गोळा होते. सो जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आत्ता सीझन आहे कोकणामध्ये भाजवणीचा, सो लोकांनी भाजवणीला सुरुवातसुद्धा केली आहे. सो ते पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेन की कशा पद्धतीने सकाळी उठून बायका ज्या असतात त्या भाजवणीला जातात, म्हणजे भाजवण तयार करायला. थोडक्यात दाढी म्हणतात आमच्याकडे.
सो हे बघा, आपल्या ज्या काजू आहेत त्या बऱ्यापैकी लागल्या आहेत ह्यावेळेस. दरवर्षी लागतात पण ह्यावेळेस पण मस्त लागल्यात. सो हे बघा, सो दोन पार्ट आहेत, तर एक त्या साईडला एक डोंगर आहे, एक या साईडला डोंगर आहे. आणि पावसामध्ये ह्याच्यामध्ये शिरवू शकत नाही, कारण की एवढी काय म्हणतात, एवढी झाडं असतात ना, खूप म्हणजे खूप. आता बघा, आता पण एवढं कवल तोडलेलं आहे, पण तुम्हाला गवत बघायला मिळेल बघा कुठे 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 पालवी पण फुटलेली बघायला मिळेल झाडांना. बघा, अशा प्रकारे तुम्हाला सगळीकडे असं कुठे ना कुठेतरी बघायला मिळेल. कितीही तोडलं तरी ते परत फुटतच जातं. सो असं आहे, पावसामध्ये खूप म्हणजे खूप जंगल होतं याच्यामध्ये, सगळी झाडी वाढत आहेत त्याच्यामुळे. सो परत एकदा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला मी नंतर दाखवते शिराटा कसा असतो, काय असतो. तोपर्यंत आपण काम करूया. सो थोड्या थोड्या वेळातच आपण भेटूया. हां, तर बघा, असा हा शिराटा असतो, बघू शकता तुम्ही, सगळीकडून बांधून घेतलेलं आहे आणि ह्याच्यानेच पातेरी गोळा केली जाते. तुम्ही बघू शकता. आणि ह्याला सगळ्यांनी बांधून ठेवलेलं आहे. सो तुम्हाला माहिती असेल शिराटा कशापासून बनतो, मी आधी पण सांगितलं, शिराटा हा आजणीपासून बनतो. आणि दुसरी गोष्ट, आजणीची झाडं असतात जिला फुलं येतात बघा जांभळ्या कलरची, त्या झाडापासून बनवलं जातं. तर जेव्हाही फांद्या तोडल्या जातात ना, तेव्हा ह्या चेपून ठेवल्या जातात दगडाखाली, जेणेकरून त्या सरळ व्हाव्या. तो बघू शकता ह्याच्या ज्या पुढच्या फांद्या आहेत ह्या शिऱ्या, तर एकदम अशा लांब लचक आहेत आणि सरळ आहेत. तर ह्याचं कारण तेच आहे, ह्यांना दगडाखाली चेपून ठेवलेलं होतं. हे बघा, अशा प्रकारे ह्या शिराट्याचा वापर करतात आणि ह्याला शिराटा असा बोलतात. सो याचा उपयोग फक्त आणि फक्त पातेरी गोळा करण्यासाठी केला जातो. अशा पद्धतीने बांधलं पण जातं बघा. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. सो आता इथे थांबूया. आणि बघा, पातेरीसुद्धा गोळा करून झाले, अजून काही बाकी आहे. सो 1-2 दिवसात होईल पातेरी गोळा करून. तर ह्या शेराट्याने पातेरी गोळा केली जाते. तर आता इथे थांबतो, असाच व्हिडिओ आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.